नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये परतीचा पाऊस जबरदस्त कोसळत आहे. तर मागील चोवीस तासातही जबरदस्त विजांच्या आणि ढगांच्या कडकडाटासह पाऊस महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार तर काही भागात अतिवृष्टीसारखा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्रात मागील चोवीस तासामध्ये या पावसाचा जोर बघायला मिळाला. तर आज तारीख सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेला आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागापर्यंत तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर केरळ, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान कमी राहील. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, हैदराबादला ढगाळ स्थिती राहील सायंकाळच्या दरम्यान. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोरबा, रायपूरला मुसळधार स्वरूपात राहील. कांतामाल आणि कोलकाता, धनबाद इकडे ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज पुणे आणि मुंबईच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर दिवेगरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
गोरेगाव, महाड, वर्धन, गोरेगाव, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर टाला, इंदापूर, लवासा, जिटे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरगाव, कळवण, आंबे, पुनावले, सुसगाव, चाकण, शिंदे पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान चोंडी, अलिबाग, पेण, पेंझारी, शिरोळ, खोपोली, कसमतलाई बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबईला हलका मध्यम राहील. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, पालघर आणि इगतपुरी, वाडा आणि घाटमाथ्याचा बहुतांश परिसर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. तर नाशिकच्या उत्तर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, मासाकरी, निफाड, ओझर, नाशिक इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, मनमाड, वणी, डोडांबे, चांदवड, देवळा, कळवण, ओझर, सौदाने इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे काही जिल्ह्यात काही तालुक्यात पावसाचा जोर जबरदस्त राहील. जसे मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, सटाणा, औटी, ताराबादला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवडले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस नवापूर, अमलीकोक, साने, डोमकाई, टिटाणे, नंदुरबार, रणाला, बोरचौक, अक्कलकुवा या भागात बहुतांश ठिकाण राहील. नंदुरबार, खरपाली, शहादा, बरोळा, दोंडाईचा, अंचाले या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान बुडकी, वडबिकी, सांगवी, सुले, शिरपूर, शहादा, असोल, बरोळा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. शिरपूर, सुले आणि घोडी, इसाले, जापोरे, नांद्राणे, चिमठाणे मुसळधार पावसाचा अंदाजा धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. अंचाले, चिंचवे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आरवी, बोकरूड, बाबरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, काडोरे आणि अंबळनेर, धरणगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. औवाड, आडगाव, विरापुरा मध्यम स्वरूपात राहील आणि जानोरी, रावेरला मध्यम स्वरूपात राहील. यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जळगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, पाहूर, जामनेर, बडगाव, पाचोरा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मुंबई, नांद्राणे, चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. एलकुपा, देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि गंगापूर, वैजापूरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, लिंबे, जळगाव, बिटकेनलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सनसी, पिंपरी, काचूर, पाचूरला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. धाकीपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, अंसापूर, बालमटाकली मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पानवाडी, अंबड, गुलापंगी, जालना, बदनापूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर आणि सिल्लोड, अन्वाजंठा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जालना जिल्ह्याकडे राहील आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर तसेच लगतचा परिसर बघितला असता रामशेगाव, छोटा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब आणि गेवराई, उमापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठ हलका पाऊस राहील.
धाराशिवमध्ये कळमासा, तारखेड, बुमलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि लातूर जिल्ह्याकडे लातूर, औसा, किंतोट, शिरंतपाल इकडे हलका मध्यम राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदरला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच देगलूर, रुदूर आणि हाणेगाव, जकाल या भागात मध्यम स्वरूपात राहील. आणि नांदेड भागाला हिंगोली, परभणीकडे परभणी जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाजा परभणी, पाथरी, सेलू, आष्टी या भागात राहील. इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. लोहा बुजुर्ग, कंधार, कवठा इकडे हलका राहील. नरशी आणि खोंडलवाडी, धर्माबादला मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, आद्रापूरला मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचंदीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकरला मध्यम स्वरूपात राहील. लोणार, बीबीला जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागात खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवड, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, मलकापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, मांजराखेड, जळगाव जामोद मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगावला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, चांदूर, बडनेरा तसेच नांदगाव, खंडेश्वर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अचलपूर, चिखलदरा, सालदारणीला मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज कलाम, यवतमाळ, पलिगाव, बाबुलगाव, नेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मुसळधार पावसाचा अंदाज रुई, जवई, द्यानी आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी, कॅपमाऊर, पटणबोरी, निमगोडा, अलिताबाद या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, बल्लापूर आणि भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरबिकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे गडचिरोली आणि भामरागड, पासीवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोट मध्यम स्वरूपात राहील. कापसी पंगणलाई मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, मुलसावली, राजोळी, अरमोरी, देसिंग, दिगोरी इकडे हलका मध्यम राहील. आणि मालवेरा, कुरखेडा, बालेटोला इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावनी, भिवापूर, केरगावला मध्यम स्वरूपात राहील. उमरेड, कोतंगाव, अडेलला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोलीला मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धीला मध्यम स्वरूपात राहील. तसेच कंधारी, अकोला, मंगरुळी, रामटेक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिरोडा, गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, कामठी, मौदा, चिखली आणि पाचगाव, हिंगणा, धामणा, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर मुंबईच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील. टाला, इंदापूर, जिटे, लवासा, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, कळवण, आंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरुड, जिंजिरा, नागोठाणा, सौंदगर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, पिंजारी इकडे जोरदार स्वरूपात राहील. शिरोळ, कोपली, कसमतला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज वाघोली, शिक्रापूर, आळंदी, चाकण, शिंदे, खेड, पाबल, मलठण या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा ढगाळ स्थिती राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे ढगाळ वातावरण आणि हलक्या मध्यम सरींचा अंदाज अधूनमधून रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. उत्तर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. नंदुरबार, जळगाव, धुळे इकडे श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे मध्यम हलका राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भाकडे बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखली, केलवाड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवारी, दिघी, नांदुर्णा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलोरा, अंद्रुणा, पातोडा, मासरखेड मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाचा अंदाज बाळापूर, गोरेगाव, आळंदा, कोल्हापूर, गोवंजू मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच परतूर, महसूल, मंगरुळपीर, करंजा, खेडा, वाशिम जिल्ह्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मुसळधार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. अमरावती, बडनेरा, धामणगाव, धामणगाव आणि नांदगाव खंडेश्वरला जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पलेगाव, बाबुलगाव आणि यवतमाळ, नेर, लाडकी, दारव्हा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अनिलाई जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे वर्धा, नागपूर आणि भंडारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रामटेक, असोली, कंधारी या भागामध्ये वाघोली, बार्शी, धर्मपुरी भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे मध्यम हलका राहील. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जोरदार स्वरूपात राहील? मुंबई आणि अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्याचा उत्तर परिसर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आणि अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा जळगाव, धुळे, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, नाशिक, मुंबई आणि अहिल्यानगरचा उत्तर परिसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.